रविवारी ठाण्यात शांतिपर्व चर्चासत्र रोटरी क्लब ऑफ ठाणे नॉर्थचा उपक्रम. रोटरी क्लब ऑफ ठाणे नॉर्थच्या वतीने रविवार दिनांक तेवीस फेब्रुवारी रोजी सकाळी साडेआठ ते एक वाजेपर्यंत शांतिपर्व या चर्चासत्राचे आयोजन केले आहे. सदर चर्चासत्र रोटरी सेंटर, ठाणे महानगर, शाळा क्रमांक एकोणीस, नौपाडा, विष्णुनगर, ठाणे पश्चिम येथे आयोजित केले आहे. तेवीस फेब्रुवारी या दिवशी शिकागो येथे रोटरीच्या कार्याची मुहूर्तमेढ रोवण्यात आली. याचे औचित्य साधून हे शांतिपर्व चर्चासत्र होत असून, या चर्चासत्रात रोटरीच्या माध्यमातून शिक्षण घेतलेले स्कॉलर तसेच विविध संरक्षण क्षेत्रातील व शासकीय आस्थापनामधील मान्यवर आपले अनुभव कथन करून मार्गदर्शन करणार आहेत, अशी माहिती मंगळवारी आयोजित पत्रकार परिषदेत देण्यात आली. या पत्रकार परिषदेला रोटरीचे प्रांतपाल दिनेश मेहता, माजी प्रांतपाल डॉ. मोहन चंदावरकर, रोटरीचे माजी अध्यक्ष राजेश परांजपे, रोटरीच्या जिल्हा संचालक स्मृती गुलवाडी, रोटरी क्लब ऑफ ठाणे नॉर्थच्या अध्यक्षा मेधा जोशी, पल्लवी फौजदार, जिल्हा सचिव संतोष भिडे, क्लब सेक्रेटरी अमोल नाले आदी उपस्थित होते. शांतिपर्व या चर्चासत्रात भिवंडी निजामपूर महापालिकेचे तत्कालीन आयुक्त अजय वैद्य हे पीस इन गव्हर्नन्स, पुण्यातील एम आय टी कॉलेजचे असोसिएट डीन मिलिंद पात्रे हे peace through academics, colonel Manas Dikshit यांचे War, Anti War and Peace यावर तर प्रख्यात प्रख्यात स्त्रीरोगतज्ज्ञ डॉ. उल्का नातू यांचे एक्सप्लोरिंग इनर पीस यावर आणि संगीत थेरपीच्या द्वारे रुग्णोपचार करणारे डॉ. राहुल जोशी यांचे हार्मोनी इन पीस यावर महत्त्वपूर्ण मार्गदर्शन मिळणार आहे. हे सर्व वक्ते आपल्या दैनंदिन जीवनात शांततेचे महत्त्व किती असते यावर प्रकाश टाकणार आहे. या चर्चासत्राचे उद्घाटन प्रांतपाल दिनेश मेहता यांच्या हस्ते होणार आहे. तरी या समाजोपयोगी उपक्रमाचा लाभ जास्तीत जास्त नागरिकांनी घ्यावा, असे आवाहन रोटरी क्लब ऑफ ठाणे नॉर्थच्या वतीने करण्यात आले आहे.
अँड पीस याच्यावर पण होणार आहे आणि पीस थ्रू म्युझिक. कारण असं होतं की रोटरीमध्ये आम्ही अ, बऱ्याच अ, देशांबरोबर ऑनलाईन प्रोग्राम करतो. म्हणजे जसं एनिमी कंट्री आहे, आपलं नेबरिंग कंट्री, त्यांच्याबरोबर सुद्धा आम्ही हा एक प्रयत्न चालू केलेला आहे की पीस थ्रू म्युझिक. आणि असे वर्षातनं एक दोन तीन कार्यक्रम आम्ही घेतो, जेणेकरून आपली माणसं आणि त्या देशाची माणसं एकत्र येऊन काहीतरी एक सोल्युशन आम्ही एक पहल करू त्याप्रमाणे. आणि याच्यामध्ये जसं यांनी पण सांगितलेलं आहे की peace scholarship, this is fully funded by the Rotary Foundation. म्हणजे जो कॅन्डिडेट आम्ही सिलेक्ट करतो, हे वर्ल्ड लेवल वर्ल्डच्या लेवलवर होतं. It is not that तो सिलेक्ट झाला आणि तो लगेच जाणार, पण त्याच्यामध्ये काही क्रायटेरिया, म्हणजे एज असतं, त्याचा एक्सपिरियन्स असतो आणि specially people who are involved in conflict prevention and resolution, म्हणजे पोलीस आहे, आर्म फोर्सेस आहे, एन जी ओज आहे, even politicians can apply.
For this course. हा डिग्री कोर्स जो आहे तो दीड वर्षाचा असतो आणि सर्टिफिकेट कोर्स सहा महिने ते नऊ महिने, कारण त्याच्यामध्ये फील्ड एक्सपिरियन्स पण असतो तीन महिन्याचा. सो त्यामुळे तो तीन नऊ महिन्याचा असतो. आणि आता जे ज्याचं त्यांनी सांगितलं की यू एसमध्ये दोन युनिव्हर्सिटीज आहेत, यू केमध्ये एक आहे, ऑस्ट्रेलियामध्ये एक आहे, जपानमध्ये एक आहे आणि स्वीडनमध्ये एक आहे. आणि सर्टिफिकेटसाठी माकारेरे म्हणजे युगांडा युनिव्हर्सिटी आहे आणि आत्ता इस्तानबुलमध्ये चालू झाली आहे बाशाशीर युनिव्हर्सिटी म्हणून, तर तिथे सर्टिफिकेट कोर्सेस आहेत. तर सगळे मिळून एकशे तीस स्कॉलर्स किंवा कॅन्डिडेट्स अप्लाय कर सिलेक्ट होतात. आणि जसं मी म्हटलं की हे फुल्ली फंडेड आहे, तर फक्त तुम्ही हा निरोप पोचवायचा आहे पब्लिकपर्यंत किंवा कम्युनिटीपर्यंत की ॲप्लिकेशन्स थ्रू रोटरी क्लब आले पाहिजे, कारण ह्याला एक रोटरी क्लब लागतो, हँड होल्डिंग लागतं, कारण एक तीस पानी ॲप्लिकेशन असतं, त्याच्यामध्ये तुम्हाला एसे ऑफ इंटेंट, तुम्हाला का हा कोर्स करायचा आहे, कोर्स केल्यावर तुम्ही येऊन काय करणार समाजासाठी, असं असं त्यांनी thank you. समाजासाठी तुम्ही परत येऊन काय तुम्ही समाजाला देणार आहात हे सगळं त्या कोर्समध्ये तुम्हाला विचारलं, त्या ॲप्लिकेशनमध्ये विचारलं जातं. आमच्या नंतर म्हणजे आम्ही डिस्ट्रिक्टमध्ये ॲप्लिकेशन्स फिल्टर करणार, नंतर ते पुढच्या लेवलला जातं. पुढच्या लेवलला गेल्यावर ते फायनली नोव्हेंबरमध्ये ट्रस्टीजकडे जातं आणि ट्रस्टीज त्याच्यावर शिक्कामोर्तब करतात की हे हे कॅन्डिडेट सिलेक्ट झालेले आहेत. त्यामुळे नोव्हेंबरमध्ये ज्या कॅन्डिडेट्सनी अप्लाय केलं आहे त्यांना कळतं त्यांच्या रोटरी क्लब थ्रू किंवा त्यांना ईमेल येतं की तुम्ही या कोर्ससाठी सिलेक्ट झाला आहेत. आणि त्या कॅन्डिडेट्सनी किंवा जे उमेदवार आहेत ज्यांना हा कोर्स करायचा आहे त्यांनी त्या युनिव्हर्सिटी जे सिलेक्टेड आता मी आम्ही म्हटले आठ नऊ युनिव्हर्सिटीज, त्यांचं जाऊन त्यांनी वेबसाईटवर बघितले पाहिजेत की मला जो सब्जेक्ट पाहिजे तो तिथे आहे का, आणि तो त्यांनी त्याप्रमाणे सिलेक्ट केला पाहिजे. तसं त्यांना इंग्रजीची प्रोफिशियन्सी म्हणजे त्याच्यामध्ये सगळ्या युनिव्हर्सिटीजमध्ये मीडियम ऑफ इन्स्ट्रक्शन इंग्लिश राहणार आहे, excepting Japan I C U. तर तिथे त्यांना जॅपनीजचं थोडं तरी नॉलेज पाहिजे, नंतर they can switch over to English किंवा असं असतं. पण जास्ती करून त्यांना टोफेल आणि I L T S he exams द्यावे लागतात इथून, पण तो सगळा खर्च रोटरी फाउंडेशन करतं, त्यामुळे त्यामुळे त्यांनी जरूर ह्या कोर्स ह्याच्यासाठी अप्लाय करावं. Thank you.